वल्हवा रं, वल्हवा ना वल्हवरी, वल्हवा ना वल्हवरी. नौका चाले कशी जलावरी, जलावरी, जलावरी. आहे सारा भार मुलांवरी, मुलांवरी, मुलांवरी. लहान वीर महान धीर, लहान वीर महान धीर. रोखील वादळ वल्हवा रं वल्हवरी, वल्हवा रं वल्हवरी. मोकाट पिसाट वारा आला, येऊ द्या र, येऊ द्या र. डोंगर मांगाच्या लाटा आल्या, येऊ द्या र, येऊ द्या र. छाती अफाट झेलेल लाट, छाती अफाट झेलेल लाट. रोखील वादळ वल्हवा रं वल्हवरी, वल्हवा रं वल्हवरी. झेंडा माथ्यावर तीन रंगी, तीन रंगी, तीन रंगी. संसार गातो नव अंगी, नव अंगी, नव अंगी. डोले कसा बोले कसा, डोले कसा बोले कसा. धर्यान ना तुम्ही वल्हवा रं वल्हवरी, वल्हवा रं वल्हवरी, वल्हवा रं वल्हवरी.